दत्तधाम प्रभू भगवान की जय. मी आळंदीवरून आलो. माझं नाव विठ्ठल महाराज काळे. माझी एक धर्मशाळा आहे आळंदीमध्ये, भायखळा आहे. इथं येणारे लोक प्रत्येकजण काय म्हणतात की तिथे गेले की अकरा हजार रुपये फी घेतल्याशिवाय आतमध्ये येऊन देत नाही. हे सगळं चुकीचं आहे. इथं एक रुपया लागत नाही. मी प्रत्यक्ष आळंदीवरून आलो. आ- माझ्याकडे जे येणारे लोक होते ते सगळे काय म्हणायचे, अकरा अकरा हजार रुपये घेतल्याशिवाय आतमध्ये प्रवेश नाही. पण हे सगळं चुकीचं आहे, कारण कानाचा आणि बोटाचा चार बोटाचा अंतर असतो. इथं साक्षात भक्त प्रभू दत्तप्रभू इथं आहेत हे माझ्या अंतःकरणाला असं वाटतंय. आणि मी एक महिना झाला मी रोज म्हणतो मला भगवंताकडे जायचंय, मला इकडं धामामध्ये यायचंय, असं रोज मी माझ्या मोबाईलवर ऐकतो. तर माझी पत्नी आणि माझा मुलगा आणि येणारे लोक काय म्हणतात, अकरा हजार रुपये घेतल्याशिवाय इथं प्रवेश दिला जात नाही. पण इथं एक रुपया बी घेतला जात नाही आणि घेत बी नाही. आता प्रत्यक्ष मी येऊन इथं बघितलं, मी आळंदीवरून आलो आणि हे खोटं लोक सांगतात, हे live वर मी बोलतो की एक रुपया घेतल्या जात नाही, महाराज कुठली पावती फाडत नाहीत आणि लोक खोटा प्रचार करतात, अकरा हजार घेतात, चोवीस हजार घेतात. आळंदीमध्ये मोठी धर्मशाळेमध्ये मी व्यवस्थापक आहे, भायखळा भाजी बाजारमध्ये. तिथे येणारे लोक उतरायला ते काय म्हणतात, महाराज अकरा हजारच पावती फाडतात. पण आपल्या समस्या, आपले दुःख हे बरे करतात, देवाच्या कृपेने बरं होते या ठिकाणी, हे मला सुद्धा खात्री. कारण एकच त्यातले दान त्याचे पोटी कुळे उदाहरण. तीर्थक्षेत्रावर केलेलं पुण्य घरी केल्याने होत नाही. तीर्थक्षेत्रावर एक माणूस जेव घातला तर गावाकडे हजार माणसं जेव घातल्याचं पुण्य लागतं. असं तुकोबाराच्या गाथ्यात ज्ञानेश्वरीमध्ये तीर्थक्षेत्रावर जे पुण्य असतं. आणि इथं साक्षात गाणगापूरचे दत्त महाराज इथं अवतीर्ण झालेत. मी आत्मविश्वासाने सांगतो की दत्तधाम प्रभू भगवान की जय.
सरकार की.